लय निवांत बसला. अनेक जण म्हणतात आता काळ चांगलाच नाही म्हणतात म्हातारे लोक, का बरं?
लेकरं सांभाळणार म्हणून म्हणतात ना. लेकराला आईबाप म्हणून ओळख राहील नाही.
हा.
बायको आली आणि दोन लेकरं झालं की ते सासरवाडीच्या माणसाकडे बघत आहे.
हा.
साडू, मेहुणी, काय आलं ध्यानात?
हा हा. हा हा. हा हा.
म्हणून त्याने इकडे ओळख बुडून गेली.
ज्यानं जन्म दिलं त्या घरात आपण लहानाचं मोठं झालो, त्याच्यापासून दूर राहायचं का?
हा. झालं. हा.
आणि सासरवाडीची मया करायचं.
सासूला सांभाळलं तर भाकर मिळते त्याला,
हा.
नाही तर भाकर नाही.
हा.
आणि ही माईची सेवा करू तर मग तर मेला ह्याला मग जवळच नाही.
हा हा.
हा, अवघड गोष्ट आहे.
हा.
बरं झालं मलाच विचारायला आला तुम्ही.
तुमचं बी लग्न झाल्यावर तुम्हाला बी सासरवाडी असेल की?
हो, गावातली सासरवाडी आहे.
मग
8 वर्ष बायको नांदत नव्हती.
तुमची बी?
हो.
का बर?
आई बापाला सांभाळत होतो ना.
हा हा.
हा. सासू म्हणायची त्यांना हाणून लाव, तू बाजूला राहा, संसार कर.
हा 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 हा.
मी म्हणायचं आई बाप सोडल्यावर ही तर काय असल्या सतरा करतो.
हा, मग पहिल्याच्या काळात बी होतच का असं?
अरे काही हे काय नवीन झालंय का?
हा.
पण त्यावेळेस थोडं होतं, आता जास्ती झालं हो.
हा, एकत्र कुटुंब असल्यावर कसं वाटतंय बरं?
चांगलं असते ना.
हा, म्हणजे
एकत्र कुटुंब आहे तर कमाई आहे. आज मी सांगतो तुम्हाला, बाई जोपर्यंत गडी ऐकण्यात आहे तोपर्यंत त्याचा संसार करते.
हा हा. हा हा.
तुम्ही तिच्या थोडे बाजूला सरकलं, तुम्ही भाकरीला महागा.
हम्म. बायकोला भिवून राहिले तर आपल्या संग संसार करते, नसलं तर तिच्या विरोधात गेले की
संसार होतोय. तिच्या ह्या आलेला रोजगार जर तिच्या हातात दिला तर तिनं तुम्हाला सांभाळते आहे.
हा.
आणि तुम्ही रोजगार इले वाटला तर तुम्हाला भाकरच येत नाही.
हा.
हे काळ आहे आता.
आता पहिलं नवरा बायकोमध्ये खूप मया होती.
मया ती विचारत नव्हते ना कोणा काय करायला, नवरा करील ती खरं, आता बायको करील ती खरं.
हा हा. हा, तुमच्या समाधानाचा काळ येईल का नाही काय?
आता येत नाही.
हा
तर माया निघून गेल्या. आता तुम्ही किती जर गोळा करतो माणूस पैशाकडे बघू लागला हो.
हा हा.
तुमचं आमचं प्रेम कमी झालंय.
मंडळी आहे का?
आहे का?
आहे का?
हो.
हा हा, थोडं बसा चिटकून, नवरा बायको आहो की.
<laughs> बोलू का बाहेर? बसा. हाय हाय, ते काय नाही.
नवरा नीट सांभाळत नाही.
आता या वयात बी सांभाळत नाही का नीट? हा, का बरं? लय तकलीफ दिलेत का? का?
त्यांच्या जीवाचा रुबाब आहे.
हा, नमस्कार भावानो, ही आजी आणि आजोबा आहेत आणि मी थोडंसं नांदगाव गावातून हा व्हिडिओ बनवतोय. स्वभाव कसा वाटला इतक्या दिवसाच्या संसारामध्ये?
मोप कडक
कडक.
आणि सुद्धा मारतेत.
हा, या वयात?
हा. हो.
हा.
आता सकाळी म्हणजे ढोकलून देईन, मग घराच्या बाहेर होतीस का नाही?
हा.
हा. तो का माझ्या सोना हसायला तिकडे.
हा, तुम्ही तर याच गावचे हो ना?
हं, ह्याच गावच्या
हा, मग कस काय भिवलेला?
भिवं लागते नवरा आहे.
मग जाईन माझ्या भावाकडे फिवाकडे म्हणायचं, सांगते म्हणायचं.
भावाकडे भावाला कसं त्रास देऊ?
हा हा.
तर पण त्रास देऊ भावाला.
हा, काय खोड्या करत होते? लय कटाळलेले दिसायला दादाला.
लय गुणाची इथं.
हा, हा, म्हणजे आईस मजा लई केल्यात म्हणा की. हा हा, तुमच्या जीवावर केले का?
माझ्या जीवावर.
हा,
मी काम करायचं, ह्याने ऐक खायचं.
हा, असं आहे का? मग तुमचं उलट आहे.
हो.
हा, आताचे नवरे काम करतात, बायका खात्यात.
आता
पण तुम्ही काम करून ना आजोबाला खुश ठेवलं.
तवाच्या काळात बायकांनी घालायचं, आताच्या बायका घालत्यात हं?
आता कशाच्या घालतात? हा, नाही की.
घालायला का तुमच्या आता? हं.
हा, आजोबांनी म्हणले तू 4-5 वर्ष आला म्हणून नांदायला.
8 वर्ष.
का बर?
ती सांगितलेत का?
हो.
गुणाचे होते म्हणून.
हं.
गुणाचे रे.
मग गावातल्या गावातच असं येणं झाल्यावर बघत असतील ये म्हणून खुनवीत होते का?
<laughs>
हा
खुलीत कशाला वाट्याने मारीत वडीत आणायचं.
हा हा, चल म्हणून का?
हम्म.
हा, असं आहे का?
आणि माघारी जायचं.
हा हा हा, म्हणजे ये जा म्हणे ते 5-6 वर्ष निघून गेले म्हणायचे भांडणातच.
हो. हम्म हम्म हम्म
हा, आजोबाने सासरवाडी गावातलीच आहे म्हणले. हा, म्हणजे
हम्म. कोणी देना झालत.
हा, का बर?
गुणाचे नाही तो.
हा,
मग घेतलं मला करून.
मग किती सुरी घालते आजोबाला?
बघ काय कोणी घेतलं नाही करून.
हा, मग आजोबानं पसंत केलं नाही का त्या मुलीनंच?
पूर्वा म्हणल्या ना ग मायला
<laughs> अजून बी दुनियाचं देखणं दिसायला ते का चष्मा गॉगल लिहून.
का झालं आईच आहे.
हा, म्हणजे जागेवर ताट वाढून आहे म्हणा की.
आई तर.
हा, म्हणजे किती जर भांडणं झाले तर पहिलेच्या काळातील एकमेकाचा साथीदार धरूनच राहत होते, म्हणजे सोडासोडी नव्हती. भांडणं बी केलं तर राहत होते. आताच्या महिला जरा शिव्या दिल्या नवऱ्यानं, चालले मी,
बघ.
असं आहे. बरोबर आहे का नाही? म्हणून विचारतोय, कारण पहिल्याच्या नवऱ्यानं मारला बी तर शिव्या बी दिलं तर पहिल्याच्या बायका राहत होत्या.
राहत होत्या.
आता कसं आहे जरा वागणूक?
पहिल्याचे भाऊ माय बाप येऊ देत नव्हते. आताचे काय म्हणतात भांडणं झालं की ये त्याला काय बसायचं त्याच्या दारात म्हणतात आताचे.
हा हा
आम्ही दोघांनी सांगितलं जावायला, तिथं सांभाळ.
हा हा हा, पण इकडं आणायचं नाही.
काय तू इतके दिवस काही केलं नाही, पण दोन काट्या घाल, एक पाय मोड, पण तिथं सांभाळ, इकडे
हा
ती म्हणला तुमची तुम्ही घाला,
येऊ दे, तुमचं तुम्ही घाला.
हा हा
तुमची लेख आहे.
हा,
हा, जोडीनं बसला सोबतीला.
हम्म
आता महिला जी आहेत शहरातल्या काही महिला बरं का, लग्न झाले की नवऱ्याच्या नावानंच ओरडू लागल्या आता.
हम्म हम्म बरं. हं. हम्म.
हा, म्हणजे नावानं बोललाव का नाही आताच्या महिलासारखं?
नाही
नाही लग्नात तर का?
लग्नात तर असं.
मग ठीक आहे.
बाकीचं कशाला लांब
तुम्हाला
तुम्ही या की अलीकडे ऐकाया.
हा बरं. हा, आणि जोडी तर लय दिसायला भारी. काय एक दादाच्या समोर एक नाव घ्या बरं जरा उखाणा.
म्हणायचं उसाचं कांड सोलता सोलना आणि भगवान पाटील मला बोलता बोलना म्हणावं.
इथे या, तवा तवा इकडे या. हा, बघू शकता. हा बरं, हा हा हा, घ्या, चांगलं नाव आहे, मजेदार नाव आहे.
म्हणा म्हणा चांगलं होय की आपल्या आपल्या वयाबरोबर.
हा हा हा, सांगा जरा. हा हा हा
उसाचं कांड सोलता सोलना, भगवान पाटील मला बोलता बोलना म्हणा.
हा,
पोरं हसालेत.
होय की?
हा, घ्या.
तांब्याची घागर अमृतान भरावी, भगवानराव पाटलाची सेवा जलमभर करावी.
बर बर, आता अजून सेवा चालूच आहे की जलंबर.
हम्म.
हा, तुमच्या मनाचंच घेतलं.
मनाचंच घेतलं.
हा.
जगाचं ऐकते आणि मनाचं करते म्हातारी.
हा, बरं, धन्यवाद, खूप चांगलं बोललात आजी, धन्यवाद तुमचं मी खूप चांगलं बोललात. आनंदी राहावा, कारण मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की असंच जोडी तुमचा जन्मभर जाऊ द्या आणि आनंदी राहावा. आता हा तुमचा व्हिडिओ केला, सगळ्याच्या मोबाईलवर दिसतंय, टाकू का?
कशा पाय हाय?
टाका की टाका.
हा,
काय नाही,
कशा पाय हाय?
काय उगा वयाच्या
जगात काय चाललंय दाखवायचं वयाच्या मानानं कसं आहे, बाकी काय
मानानं ह्या बाईनं कशी खिटली, कसं झालं हिचं काय.
तुम्ही काय म्हणलात की आजोबाने एवढा बी त्रास दिला, मारलं हाणलं, तर आजोबापाशी तुम्ही पुरं जीवन काढलं.
काढलं.
काढलं. कुठं जावं?
कारण आताच्या महिला जरा काय नवरा भांडला शिया दिला तर राहणार झालेत. मग आता हा व्हिडिओ केला मी, सगळ्याच्याच मोबाईलवर दिसता तुम्ही, टाकू का?
टाका.
बर बर, ठीक आहे. बर बर, कानात नाही, हा
हा,
इथं लुगड्याला.
मग आवाजाचा आहे, बोलायचा आहे.
तुम्हाला बी कळतं समजा अंतरी शानी हो तुम्ही बी होय. पांडुरंगच आले म्हणावं. हा हा, पांडुरंगच आले एकादशीच्या.
नाही नाही, मला पांडुरंग म्हणू नका. मी आणि ऐका हा काकू ऐका, म्हणजे तुम्ही आई प्रमाणाच आजी आहे माझी.
होय.
मी अनेक वयोवृद्ध लोकांच्या व्हिडिओ टाकतोय, समस्या दूर करतोय, अनेक जण मला मदत बी पाठवतात काय. आणि तुमची जरा परिस्थिती चांगली आहे. बरं, तुम्ही लय आनंदी आणि तुमचा चेहरा हसमुख आहे.
हा, आनंद आहे समजा, आनंद आहे.
तिकडे बघा तिकडं. हा, मग आता ही लाडकी बहीण योजना निघाली आहे.
हा. हा, कुणाच्या हाताकडे बघायचं नाही.
हा
हा, आपल्या आपल्या पायावर उभं राहायचं.
हा, मग
आपल्या आपल्या पायावर उभं राहायचं म्हणलाले. हा,
भरलो का फॉर्म? नाही भरला का?
भरला भरलाय.
बरं झालं वाटतंय काही.
काय बरं आहे, काय खरं आहे की अजून?
हा हा, म्हणजे हातात मिळूपर्यंत खरं नाही का?
होय, काय खरं वाटत नाही अजून, काय खरं नाही.
हा
हा, हातात मिळेल तेव्हा खरं.
हा, आता ही लाडकी बहीण योजना निघाली आहे, मग लाडका भाऊ काढा वाटतंय का?
आता लाडक्या दाजीला बी देव की लाडक्या.
हा, मग राहिलं काय मग? मग सगळे सरकारनं देऊ लागले बरं, मग आपण आयतं बसून खायचं का?
हा, मग तसंच आहे ना.
हा हा हा,
शेतात काम करू वाटणं गेले. समजा आयतं भेटाले, राशन भेटाले, महिन्याची महिन्याला फुकट भेटाले अजून.
हम्म, हा, म्हणजे कुणाला कामच.
हा, कशाला काम करणं लागतंय?
आणि लय वेळेला बरोबर महत्वाला आला तुम्ही व्हिडिओ करताना.
<laughs> ती बघूनच आली ना. हा,
हा, मग होऊन तुम्ही एक उखाणा नाही, तीन उखाणे घ्यायचे. एक तर इथंच म्हणून दाखवला की ती
काचाची बांगडी भरते किमतीनं, दिलीप पाटलाच्या हाताखाली वागली हिमतीनं.
बरोबर हिमतीनं वागला का?
हिमतीनं.
हा, बर बर, तुमचं नाव वेगळेच आहे, जबरदस्त नाव आहे तुमचे. हा बर, हा हा, अजून हा हिमतीने तर वागलो आता. हा हा,
तो आमचे मालक बघायला तर कोण बोलायला, ती आहेत मालक.
ते आहेत का मालक? बापरे.
ती घर आमचं. चांदीचा गिलास साखरेनं घासला, दिलीप पाटलाच्या नावाला चंद्रसूर्य हसला.
हा, बर बर बर, आता दिवस मावळला, आता उद्या हसल बघू आता.
उद्या हसतो निघाल्याला.
बर,
इंग्रजी भाषात बादल्या म्हणतात बकीट, दिलीप पाटलाच्या गळ्यात 3 तोळ्याचं लॅकीट.
हा, 3 तोळ्यात लाकीट.
हा,
हा, लय मागले सोनं.
तेव्हा स्वस्त होतं ना.
हा, बर, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
एक लाईक करा.